सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले 3-4 दिवस झालं थोडंसं तुमच्यापासून लांब होतो आणि मुंबईची लेखी परीक्षा असेल, पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड असेल, वनरक्षक असेल, वनसेवक असेल, त्याच पद्धतीने इतर भरतीबद्दल थोडीशी अपडेट तुमच्यापासून लांब गेलेले लक्षात ठेवायचं. खूप मुला-मुलींची मॅसेज होते की सर काय होणार आहे, कसं होणार आहे, हॉल तिकीट कधी येतील, मुंबईची लेखी कधी होणार आहे, 5 तारीख फिक्स आहे का, अशा पद्धतीने मुलांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे ह्याच्या आधी पण होतं. सो आजचा खूप महत्त्वाचा विषय असणार आहे की सर मुंबईची लेखी परीक्षा ही 5 तारखेला होणार काय आणि त्याच पद्धतीनं 28 तारखेला किंवा 28-29 तारखेला त्याचं हॉल तिकीट येतील का, आणि त्याच पद्धतीनं पुढची ज्या गोष्टी आहेत 11-12 सुद्धा होणार काय आणि काही मुलांमधले जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला दूर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करायचा. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या दोन्ही ज्या परिपत्रक PDF, त्याच पद्धतीने नोट्स असतील किंवा इतर टेक्स्ट स्वरूपातील मेसेज असतील तुम्हाला अगदी फ्रीमध्ये या टेलिग्राम चॅनलवरती दिले जातात. सो आता लगेच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन लिंक दिलेले आहेत, ते लिंक जॉईन करून तुम्ही लगेच टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीने एक महत्त्वाची सूचना आहे की गेले खूप दिवस झालं, जवळजवळ 2 महिन्यापूर्वी आपण CP मुंबईच्या तिन्ही घटकांचा की ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, अशा विविध पदांचा आपण कट ऑफ लावलेला होता आणि त्या कट ऑफ नंतर मुलांना तब्बल 2 महिने स्पेस भेटला, वेळ भेटला. त्यामुळं तो जो कट ऑफ आहे तो हाय जाईल, कमी होईल ह्याची एक भीती मनामध्ये होती मुलांच्या. सर मला फिजिकलला एवढे मार्क आहेत, माझी कास्ट ही आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे, मला लेखीला किती घ्यावे लागतील आणि ओव्हरऑल कट ऑफ किती लागेल याच्यावरती थोडंसं मार्गदर्शन करा. तर आज संध्याकाळी फक्त CP मुंबईची जी मुलं आहेत लेखीला क्वालिफाय झालेली चारही घटकासाठी, कॉन्स्टेबल, चालक, बॅट्समन आणि कारागृह, तर ह्या चारही घटकातील सर्व मुला मुलींसाठी आपण संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत 1 तास आज यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येणार आहे आणि प्रत्येक मुला मुलगीला, प्रत्येक मुलग्याला, प्रत्येक मुलगीला तुम्हाला लेखीला किती मार्क घ्यावे लागतील याचं मार्गदर्शन आज संध्याकाळी फक्त आणि फक्त मुंबईच्या क्वालिफाय झालेल्या लेखीसाठी मुलांना मार्गदर्शन आज संध्याकाळी होणार आहे. सो यूट्यूबवरती अशाच मुलांना आज ते दिसेल ज्यांनी सबस्क्राईब केले. दुसरी गोष्ट, दोन्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलेले आहेत, त्यात लिंक भेटतील तुम्हाला आणि तिथं लिंक भेटल्यानंतर तुम्ही ऑनलाईन येऊन तुमचे जे क्वेश्चन असतील की सर मला असं आहे, सर माझं तसं आहे, हे आहे ते सगळे क्वेश्चन तुमचे आज संध्याकाळी 9 ते 10 वेळेत सॉल्व्ह केले जातील याची नोंद घ्यायची. तब्बल 1 तास प्रत्येक मुलगा मुलगीला रिप्लाय देणार, प्रत्येक मुलगा मुलगीला तुमचे मार्क किती पण असू दे, तुम्हाला लेखीला एवढे मार्क घेतले तरच तुम्ही जे काही ओव्हरऑल फायनल मेरिट आहे त्याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकताय याची नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीनं सगळं जे मार्गदर्शन असेल ते आज संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत होणार आहे. सो कुणीही चुकू नका आज संध्याकाळचं लाईव्ह. सो आपण मेन मुद्द्यावरती येऊयात.
की CP Mumbai police भरती जी की 2022-23ची लेखी परीक्षा मुंबईची जी अजूनही पेंडिंग आहे आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं बिनतारी संदेश असतील, त्याच्या आधी परिपत्रक असेल, त्याच्या आधीचा कार्यकाळ खूप वेगळ्या पद्धतीनं होता लक्षात ठेवायचा. ऑक्टोबर महिन्यामध्ये यांनी जो मानस होता ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्याही शनिवार रविवार आम्ही जे काही 19 सप्टेंबरला आलेलं परिपत्रक किंवा JR होता त्याच्यानुसार त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या शनिवार रविवार जोडून आठवड्याच्या 4 जे काही शनिवार रविवार त्यापैकी कोणत्याही शनिवार रविवारी आम्ही CP मुंबईची लेखी परीक्षा घेणार आहोत. मुलांनी पूर्ण तयारी केली, पूर्ण जोराने झोकून तयारी केली, 10-10, 15 दिवस सलग अभ्यास केला आणि मग लगेच त्यांनी एक परिपत्रक काढलं की आचारसंहितेमुळं आणि या या गोष्टीमुळं निवडणुकीमुळं आम्हाला पेपर घेता येणार नाही, हे पेपर पुढे ढकलण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने त्याच्या आधी आचारसंहिता लागायच्या अगोदर तब्बल 7 दिवस मी CP मुंबईच्या ऑफिसला असेल किंवा त्याच पद्धतीने इतर लोकांची भेट घेऊन तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन त्यावेळी सलग 7 दिवस तिथं जाऊन सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत शेअर केली होती की इथून पुढं पेपर लवकर होणार नाही आणि त्याच पद्धतीनं पुढं प्रोसेस झालेली होती. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय की शेड्यूल ए शेड्यूल बी जे काही हे होते, शाळा कॉलेजाची निवड करायची होती, तब्बल 118 शाळा कॉलेजेस अशा पद्धतीने 118 प्लस आणि जवळजवळ 2000 प्लस ते 2500 पर्यंत वर्ग खोल्या आणि त्याच पद्धतीनं 12 परिमंडळे आणि त्याच पद्धतीनं 50,000 प्लस बैठक व्यवस्थेचे नियोजन महाराष्ट्र पोलीस किंवा मुंबई पोलीस दलाने ह्या परिमंडळ 12 मधील जे काही शाळा कॉलेज आहेत त्याच्यामध्ये तयारी करण्याचं नियोजित होतं. पण त्याच पद्धतीनं शाळेचे विविध रिझन होते, स्पोर्ट डे होते, त्याच पद्धतीने सहली होत्या, हे होतं ते होतं, त्यामुळे काही शाळा ज्या आहेत किंवा कॉलेज जे आहेत ते अवेलेबल झाले नाहीत आणि फक्त 4 जे काही परिमंडळ आहेत त्यातली शाळा कॉलेजेस म्हणजे 50% हे पहिल्या सत्रामध्ये म्हणजे 18 डिसेंबरपर्यंत मॅनेज झाले होते किंवा तयार झाले होते आणि उर्वरित जे 50% परिमंडळातील शाळा कॉलेज होत्या त्यांनी परमिशन दिलेली नव्हती. अशा परिमंडळातील जे काही शाळा कॉलेजेस आहेत त्यांना बिनतारी संदेश किंवा जे काही आदेश होता त्या आदेशाद्वारे जे काही उर्वरित राहिलेले 50% शाळा कॉलेज होते त्यांना संपर्क साधून त्यांच्याकडून परमिशन घेण्यात यावी म्हणून सरळ सरळ वरिष्ठांनी सांगितलेलं होतं. आणि हे 2 शेड्यूलमध्ये भरून त्यांनी जे काही मेल ID आहे भरती कक्षाचा त्याच्यावरती हार्ड कॉपी पाठवण्यात यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. हा झाला पाठीमागचा इतिहास. अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सगळं गायडन्स करतोय. डोक्यामध्ये रात्रंदिवस हाच विचार असतोय की पोरांपर्यंत लवकर लवकर अपडेट देऊन त्यांना त्यांच्या वरतीपर्यंत पोहोचूयात. कोणत्याही पद्धतीनं हातात नोट्स नाहीत, काय नाही, समोर काय नाही, वरती बसलोय. सो हे सगळं अगदी पोटाच्या बेंबीपासून सांगतोय, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तोंड पाठ आहेत, कधी काय काय झालं, कधी काय काय झालं, कधी काय काय झालं आणि पुढे काय होणार आहे. सो बिनतारी संदेश जो रिसेंटली पाठीमागच्या आठवड्यामध्ये आलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं होतं की 11 आणि 12 तारखेसह 11 आणि जानेवारी, 11 जानेवारी, 12 जानेवारीसह आम्हाला 5 तारीख सुद्धा पाहिजे किंवा आम्ही 5 तारीख सुद्धा नियोजित केलं. त्यामुळं 5 आणि 11 आणि 12 तारखेचं जे काही नियोजित वेळापत्रक असेल ते तुम्ही आपल्याला पाठवायचं म्हणून सांगितलं होतं. सो अशा पद्धतीनं जे काही शेड्यूल ए आणि शेड्यूल बी आहे टाइम टेबल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी भरून त्यांनी पाठवायला सांगितलं होतं 19 डिसेंबरपर्यंत. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय की चालकचं कौशल्य चाचणीतून पास झालेली जी मुलं आहेत, स्किल टेस्टमधून पास झालेली मुलं, अशी मुलं मुली जेवढं जवळजवळ 15,012च्या दरम्यान एवढ्या मुलांची स्किल टेस्टमधून पास झालेली जी लेखीसाठी मुलं आहेत त्यांची लिस्ट आली. त्यानंतर मी लाईव्ह आलेलो होतो माझ्या वाढदिवसा दिवशी आणि तुम्हाला आठवत असेल त्यावेळी बॅट्समनची सुद्धा लिस्ट 2-3 दिवसामध्ये लागेल म्हणून सांगितलं होतं आणि काल संध्याकाळी बॅट्समनची लिस्ट सुद्धा लागलेली होती, स्किल टेस्टमधून पास झालेली मुलं मुली. सो अशा पद्धतीनं ही मुलं मुली आणि ती मुलं मुली बॅट्समनची आणि त्याच पद्धतीने चालकची. सो ही लगेच का लागली हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे की 5 तारखेला जे त्यांनी सांगितलेलं होतं की 5 तारखेसह 11 आणि 12 तारखेचा आम्हाला पूर्ण दिवसाचं शेड्यूल पाहिजे, पूर्ण दिवसाचं शेड्यूल पाहिजे. आता 3 दिवस सिलेक्ट केलेत, अजून एक दिवस असतात तर 4 दिवस सलग पेपर म्हणजे गृहीत धरले असते, पण 3 दिवस आहेत आणि घटक 4 आहेत. घटक 4 कोणते कोणते आहेत तर कॉन्स्टेबल पण आहे, चालक पण आहे, बॅट्समन पण आहे, कारागृह सुद्धा आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय जो की मुलांच्या डोक्यामध्ये खूप त्रास देत आहे सध्याच्या घडीला. खूप म्हणजे खूप मुलांचे एवढे प्रश्न आहेत ना की रात्रंदिवस त्यांना झोपा नाहीत आणि ही वस्तुस्थिती ह्या महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या मुलामुलींची, कारण की एक एक जागेसाठी एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना त्यात सरकार हे दळभद्री एवढं लेट लावते, बघायला नको. आपल्या आपल्या तेवढ्या निवडणुका असतील की ज्याच्यामध्ये विधानसभा बघितला, त्याच पण लोकसभा बघितला तुम्ही, अशा पद्धतीनं निवडणुका झाली की टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यांच्या पण ह्या पोरांचा हाल झालं. वय वाढ द्या किंवा जी परिस्थिती तयार होते मुलांवरती, वय जाते सर, एज बार झालो सर, आमचं झालंच नाही सर, याला कुठेतरी सरकार सुद्धा पहिला कारणीभूत एवढं लक्षात ठेवायचं. कारण की वेळच्या वेळी सगळी भरती झाली तर राहू दे आमच्या समाजाचा 100% भरती करायची, पण 80% 90% तर करा कमीत कमी. जसं तुम्ही लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल तिथल्या 100% सीट्स तुम्ही का भरून घेताय? राहू दे एका दुसरा आमदार भरायचा, राहू दे एका दुसरा खासदार भरायचा. अशा पद्धतीनं हे महाराष्ट्रातील जे काही राजकारण आहे ते अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे ह्याचा फटका या समाजातील जी घटक आहेत त्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतो याची नोंद घ्यायची. सो अशा पद्धतीनं ह्या स्किल टेस्ट लागलेल्या आहेत. आता स्किल टेस्ट लागल्या, त्याचे निकाल सुद्धा लागलेत, लिस्ट पण आलेले आहेत. सो 5 तारखेचा आदेश पण दिलेत सिनियरांनी आणि आता डिपार्टमेंटमध्ये जवळजवळ 80% ही 5 तारीख फिक्स झालेली आहे. म्हणजे जे काही जवळचे असतील किंवा त्याच पद्धतीने परिपत्रक असतील किंवा जे काही स्टाफ असेल त्यांच्यासोबत बोलणं झाल्यानंतर काही गोष्टी समजतात. काही जण पॉझिटिव्ह आहेत, काही जण निगेटिव्ह आहेत आणि ह्या गोष्टी आहेत. कारण की मुंबईला दिलेल्या दिवसापैकी कधीही पेपर झालेला नाही, पुढं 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 जात आलेलं. आणि एकमेव आता अशी आहे जी आताची जी पाठीमागं 7 दिवस आलेले आहे, जी 5 जानेवारी होती. त्याच्या आधी 11 आणि 12 जानेवारी त्यांनी सांगितलेलं होतं आम्ही 11 आणि 12 जानेवारी घेणार होतो, त्यावेळी 2-2 पेपर घेणार होते. त्यावेळी पण डिसएडव्हान्टेज सांगितला की 11 आणि 12 तारखेला जर 2 पेपर घेतले तर सलग 2 पेपरला क्वालिफाय झालेले, सलग 3 पेपरला क्वालिफाय झालेले मुंबईसाठी मुलं आहेत. लक्षात ठेवा, एक 10% किंवा 7-8% मुलं ही सलग या 4पैकी 3 घटकाला क्वालिफाय झालेले आहेत. सो ह्या मुला मुलींचं नुकसान याच्यामध्ये होणार होतं. तर नंतर मग यांनी जे काही बिनतारीख संदेश काढला त्याच्यामध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी 5 तारीख परत पकडलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये MPSCच्या धर्तीवरती काही गोष्टी लाईव्ह येऊन सांगण्यात आलेलो होतो मी की MPSCला वयवाढ देणार आहे आणि 5 जानेवारीला त्यांचा जो MPSCचा ग्रुप बी ग्रुप सीचा जो प्रिलिमिनरी एक्झाम आहे ती होणार नाही आणि ती पुढे जाईल. आणि ती त्याच पद्धतीनं झाली आणि 5 जानेवारीला त्यांना जो दिवस भेटला तो दिवस कोणत्या पद्धतीने कोणती एक्झाम नाही. सो इथं 80% डिपार्टमेंट माझ्या बाजूनं, म्हणजे मी ज्यावेळी विचारलं त्यावेळी माझ्या बाजूने त्यांनी उत्तर दिलं 5 तारखेला पॉसिबिलिटी आहे सर, फक्त 28 तारखेपर्यंत किंवा 28-29 पर्यंत जर हॉल तिकीट आले तर 100% लेखीला सुरुवात झाली म्हणून समजायचं, लक्षात ठेवायचं. आणि अजून सुद्धा आपल्याकडे 1-2 दिवस आहेत. सो आपल्याकडे वाट बघावी लागेल. वारंवार एखाद्या व्यक्तीला पिडणं म्हणजे चुकीच दिसतंय. सो काही गोष्टी आपल्याला वाट बघावी लागतील. त्याच पद्धतीनं जे काही स्किल टेस्टला गडबड झाली, चालक नंतर लगेच 3-4 दिवसामध्ये लगेचच बॅट्समनची स्किल टेस्ट लागली. तर याच्यावरून एक गोष्ट खूप महत्त्वाची कळते की 11 आणि 12 हे तर फिक्स आहे, फक्त 5 तारखेचा विषय 80% 20% वरती आता सध्या येऊन थांबलाय. सो अशा पद्धतीनं तुम्ही 5 तारीख फिक्स पकडा. मी अजून पण सांगतोय, कोणी आळस करू नका. खूप मेसेज पडलेले आहेत, खूप म्हणजे खूप मेसेज पडलेले आहेत मुला मुलींचे की सर 5 तारखेला पेपर होणार आहे का? आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. एवढे 2-2 महिने, 2.5 महिने, 3 महिने आपण काढले सहन करत आणि आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये जर अशा विचारांनी जर वेळ घालवत बसलो किंवा वाट बघत बसलो, काही मुलं मग समजतील की 11-12 तारखेला आपण 5 तारखेचा विचार सोडून देऊयात, कोण काय सांगेल कोण काय सांगेल. तर लक्षात ठेवा, 11-12 तारखेला तुम्ही ठरवला आणि जर 5 तारखेला पेपर पडला तर मग तुमचं अवघड होणार, एवढं लक्षात ठेवा. कारण की अभ्यासातून रेस्ट घेणं ही एक वेगळी कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. कारण की 1-2 दिवस जर तुम्ही त्या फ्लोमधून बाहेर पडला, रिडिंगमधनं असेल, रिव्हिजनमधून असेल, तर 2-3 दिवस फक्त अभ्यास बंद करून बघा आणि परत आठवायला सुरुवात करा. जवळजवळ 50% असंच गेलं असणार डोक्यातून, लक्षात ठेवा. त्यामुळे तो फ्लो जो आहे तो आपल्याला कंटिन्यू करायचा असेल तर एक लक्षात ठेवा, आपल्याला 5 तारीख पकडायलाच पाहिजे. आणि पोस्ट पाहिजे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये ही परीक्षा सुद्धा एक प्रकारची परीक्षा घेते की तुमच्यामध्ये किती संयम आहे, तुम्ही किती सहन करू शकताय. महाराष्ट्रामध्ये जन्माला आले म्हटल्यानंतर ह्या स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात ह्या मुलांचं अशी परिस्थिती तयार झालेली आहे, हे तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तो आपल्याला एक गोष्ट आहे की आलेल्या परिस्थितीला सामोरंच जायला पाहिजे, दुसरं आपल्याकडे काही नाही आहे. त्यामुळे वारंवार तुमचे जे मेसेज आहेत, तुमचे जे फोन आहेत, लक्षात ठेवा. एक विद्यार्थी ढीगभर मेसेज करतोय, येस तुमचा हक्क आहे, तुम्हाला वाटतंय सर आपल्यासोबत आहेत, येस मी तुमच्यासोबत आहे, पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, मी वारंवार काही गोष्टी सांगतोय की आळसपणा असेल किंवा अपडेटकडे बघत बसू नका. जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत मी चेअर सोडणार नाही.
जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत मी डेस्क सोडणार नाही, माझी रूम सोडणार नाही, मी झोकून देणार, रिव्हिजन करणार, इम्पॉर्टंट सब्जेक्ट घेणार, सगळं करणार. लक्षात ठेवायचं, जेवढं करता येईल तेवढं करणार. सो अशा पद्धतीनं मी ह्याच दृष्टिकोनातून गेले 1 डिसेंबरच्या दरम्यान आपण बॅच चालू केलेले आहे आणि आता जवळजवळ 1,500 प्रश्नांचा संच सराव आपण मुलांकडून तोंडपाठ करून घेतलेला आहे आणि याचा फायदा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये मुला मुलींना होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं आलेल्या दिवसाला कसं सामोरं जायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि आता 5 तारीख सर खरंच ऐका, 80% आणि 20% एवढं लक्षात ठेवायचं. या 2 दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. 28 तारखेपर्यंत जर हॉल तिकीट आलं म्हणजे एक्झामच्या अगोदर 6-7 दिवस हे हॉल तिकीट येतात आणि 5 तारीखला स्ट्रिक्टली आदेश दिलेत की आम्हाला 5 तारीख पाहिजे. त्याच्यावरून एक गोष्ट समजते की 5 तारीख सुद्धा त्यांनी पकडलेली आहे आणि सरळ सरळ GR मध्ये नमूद केलेलं आहे आम्हाला 11 जानेवारी सह 11 आणि 12 जानेवारी सह 5 जानेवारीचा शेड्यूल ए शेड्यूल बीचं जे काही सगळं चार्जशीट आहे ती सगळी भरून तुम्ही दिलेल्या मेलवरती भरती कक्ष 9ला हार्ड कॉपीसह पाठवायला सांगितलेलं होतं 19 तारखेपर्यंत, लक्षात ठेवा. सो दिवस कमी आहे तेवढं लक्षात ठेवायचं. काल रात्री पण मी मेसेज केलेला होता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती की 11 ते 15 दिवस आहेत. त्या 11 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं हे तुमच्या हातात आहे. गुलाल लावायचं की असंच घामानं परत भिजून जायचं, पुढच्या पुढच्या 2-3 वर्षासाठी वाट बघायची, परत सुद्धा तुम्ही तेच चुकी करणार आहे. सर अपडेट काय, अपडेट काय, अपडेट. सो अशा पद्धतीनं तुमच्या मनामधले जे काही घोळ होता या 5 तारखेबद्दल आणि 11-12 तारखेबद्दल तो मी क्लिअर केलेला आहे आणि आता काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय. गेले 4-5 दिवस मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो किंवा यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बनवता आले नव्हते. सो आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे की कशा पद्धतीने सगळी प्रोसेस आहे. तरीसुद्धा आज संध्याकाळीपर्यंत आपण ज्यावेळी लाईव्ह येणार आहे त्या लाईव्हला मी जर मला इन्फॉर्मेशन भेटली की लेखी परीक्षा ही 5 तारखेला होणार आहे का, तर आज संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा तुमच्याबरोबर हे जे काही लेखी परीक्षेबद्दलचं गूढ आहे 100% सांगण्याचा प्रयत्न आज 9 ते 10 या वेळेत फक्त आणि फक्त मुंबई पोलीस भरती लेखीला क्वालिफाय झालेल्या मुलांसाठी, चारी घटकाच्या महाराष्ट्रातील सर्वांसाठी रात्री 9 ते 10 या वेळेत लाईव्ह असणार आहेत. हजारो मुलं येतात, 2000 येतात, 5000 येतात, सगळ्यांना वैयक्तिक रिप्लाय देणार लक्षात ठेवायचं. फक्त कोणीही गडबड करू नका, एकाच वेळी 500-300 मेसेज करू नका, कारण मी प्रत्येकाचं वाचत जाणार आहे. हळूहळू सगळ्या संख्या जी आहे ती कमी होत जाईल आणि सगळ्यांपर्यंत मला रिप्लाय देता येईल याची नोंद घ्यायची. आपला जो जुना कट ऑफ आहे तो जुना कट ऑफ मी हातात घेऊन बसणार आहे, तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. खूप महत्त्वाचा लाईव्ह असणार आहे, कुणीही चुकू नका आज संध्याकाळी. त्यासाठी फक्त ज्यांनी सबस्क्राईब केले अन्य अशाच मुला मुलींना दिसणार आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. पटकन जाऊन आता सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन दोन्ही टेलिग्राम चॅनल आहेत, दोन्हीच्या दोन्ही चॅनल जॉईन करा आणि त्या पद्धतीनं एक व्हॉट्सअप ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सो आपण शेवटच्या दिवसामध्ये आहोत, शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, लक्षात ठेवायचं. आपला फ्लो, आपला अभ्यास, आपलं सगळं अशाच पद्धतीने कंटिन्यू राहू दे शेवटच्या 11 आणि 15 दिवसासाठी.
तो जो वर्दीवर यायचा असेल, 10 मुलांपेक्षा एकटा वेगळा जो करतो ती ही गोष्ट करावी लागेल त्याला आणि त्याला त्या यशापर्यंत, त्याच्या सक्सेसपर्यंत, त्याच्या वर्दीपर्यंत पोहोचायला ही जी तुमच्यातली जी काही मर्यादा आहे ही तपासण्याची वेळ लक्षात ठेवा. सो 11 ते 15 दिवस शेवटचे, त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिल्याशिवाय दुसरा पर्याय कोणता नाही. सो ज्यांचं ज्यांचं लेखीला क्वालिफाय झालेली मुलं आहेत, जे की बॅट्समन आणि त्याच पद्धतीनं चालकसाठी कौशल्य चाचणीतून पुढे आलेले, त्यांचं सुद्धा अभिनंदन. त्याच पद्धतीनं कारागृह असेल आणि त्याच पद्धतीनं शिपाई कॉन्स्टेबल असेल, अशा मुलांचं तर ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे. या मुलांना सुद्धा आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून लेखीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, मुंबईला आपली जे जे आपल्याला फॉलो करतात, आपल्याला जे जे बघतात, ज्यांनी हार्डवर्क आपलं बघितले, अशा सर्व मुला मुलींसाठी लक्षात ठेवा, एक हक्काचं व्यासपीठ आहे आपलं. सो इथं तुम्हाला संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत आज सगळ्यांना रिप्लाय दिला जाणार आहे. सगळ्यांना जे काही तुमचे प्रश्न असतील ते फक्त आणि फक्त मुंबई पोलीसवाले. आणि तदनंतर उद्या पुणे कारागृहासाठी लाईव्ह येणार, लक्षात ठेवायचं. सो सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो आज संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत लवकरात लवकर यायचं आणि त्याच पद्धतीनं आपला जो हे आहे टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती लिंक पाठवतोय मी लाईव्ह आल्यानंतर. त्यासाठी लगेचच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करायचं आहे आणि त्याच पद्धतीनं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. शेवटच्या 11 ते 15 दिवसामध्ये अजून सुद्धा आपले मुंबई लेखीसाठी फास्टॅग बॅच जे आहे फक्त वन टाइम 99 रुपये, फक्त एकदाच 99 रुपये भरायचे आहेत. आणि या 99 रुपयेमध्ये जवळजवळ अजून सुद्धा 1100 ते 1500 प्रश्न तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाचे, जे ग्रुप बी लेवलला, ग्रुप सी लेवलला सरळ सेवा असेल आणि त्याच पद्धतीने MPC असेल, इथं टाकले जातात किंवा इथे विचारले जातात, असेच प्रश्न घेऊन मी तुमच्यासाठी गेले 15 ते 20 दिवस झालं कंटिन्यू बॅच चालू केले आणि आता आमचे 1500 प्रश्न पूर्ण झालेले आहेत आणि अजून सुद्धा 1500 प्रश्न घेण्याचा मानस माझा आहे, जे की खूप महत्त्वाचे आणि अति संभाव्य असतील, जेणेकरून तुमची भीती जाईल आणि रिव्हिजन पण होईल आणि सगळ्याच गोष्टी होतील. ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी आता लगेच या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय याच्यावरती मेसेज करा. मुंबईची बॅच घेण्याबाबत तुम्हाला एकदाच 99 रुपये भरून पाठीमागचे सगळे प्रश्न तुम्हाला PDF मध्ये सुद्धा भेटतील आणि याच्या पुढचे सुद्धा सगळे प्रश्न तुम्हाला यापुढेही क्विजच्या स्वरूपात मिळत राहतील. तर सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.